कडून स्वागत करतो. आज देवलमरी कट्टा या उपक्रमात आपल्यासोबत डॉक्टर स्मिता मुजुमदार मॅडम आहेत. मॅडम, सर्वप्रथम education टीव्ही देवलमरीकडून स्वागत करतो. मॅडम, सर्वप्रथम तुमचे परिचय सांगा.
Thank you so much for inviting me. आणि माझं नाव डॉक्टर स्मिता आहे, Doctor Smita Mujumdar, medical officer from Devalmari P H U.
Madam, ताप कशामुळे येतो?
ताप शरीरामध्ये रोग, इन्फेक्शन, संसर्गामुळे येतो. याचे रिझन काय असते? व्हायरस किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन असो, इन्फ्लेमेशन असो आणि अ, काही पण अ, शरीरामध्ये जे पण काही पण रोग जर लागलं तर ताप सर्वात आधी येते. ताप हा इन्फ्लमेशन, बॉडीमध्ये एक रिॲक्शन करते, ज्याच्यामुळे तापामुळे जे शरीराचे किटाणू असतात त्यांना थांबवण्यासाठी ताप येण्याचं खूप महत्त्व राहते.
मॅडम, सर्दी खोकला कशामुळे होतो?
सर्दी खोकला हा मोस्टली कसं ॲलर्जिक रिॲक्शन असते, तर धूळ असो किंवा थंडी, जे तुम्ही आईस्क्रीम्स वगैरे खाता त्याच्यामध्ये थंडी लागू शकते. व्हायरलमुळे असतो, बॅक्टेरियलमुळे असतो. इन्फेक्शन लागलं तर सर्दी खोकला हे येणं कंपल्सरी असते, म्हणजे येतच ते मोस्टली. अजून?
मॅडम, तुम्ही डॉक्टर बनले यासाठी तुम्ही किती तास अभ्यास करायचे?
मोस्टली पाच ते नऊ तास, तर नऊ तास कंपल्सरी होतं. जेव्हा मी स्कूलमध्ये होती तेव्हा चार तास, चार तास, चार ते पाच तास. आणि जेव्हा मी कॉलेजमध्ये गेली, जेव्हा मी डॉक्टरीची अ, शिक्षा करत होती, ग्रहण करत होती, तेव्हा नऊ ते बारा तास अभ्यास करणं कंपल्सरी होतं. त्याच्यावरती पण जायचं, पण most probable nine to twelve hours मी अभ्यास करायची डेली.
मॅडम, आम्हाला कोणतेही बिमार होऊ नये यासाठी आम्ही काय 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 खायला पाहिजे?
कोणतीही बिमार नाही व्हायसाठी तुम्ही सर्वात आधी जे तुम्हाला देते खाण्यासाठी फळं, भाजीपाला हे सगळं खायचं आणि हायजीन मेंटेन करायचं. हायजीन मेंटेन करणं म्हणजे कसं असते की तुम्ही हात साबणाने दररोज धुवायचं, रेग्युलर धुवायचं आणि शिंक वगैरे आलं तर आपल्याकडे रुमाल ठेवायचं. शिंकणं असो की खोकलणं असो, ते रुमालाने कवर करायचं.
मॅडम, आमचे आजोबा खूप खोकलतात, त्यांचे त्यांचे खोकला कमी होत नाही, उपाय सांगा.
फर्स्ट ऑफ ऑल ते किती अ, दिवस खोकलत होते? एका आठवड्याच्या वरती जर असेल, एक दोन आठवड्याच्या वरती जर असेल तर त्यांना दवाखान्यात घेऊन जाणं खूप आवश्यक आहे. होऊ शकते त्यांना टी बी किंवा ब्रॉन्कायटिस, लंग इन्फेक्शन होऊ शकते. त्याच्यामुळे तपासणी करणं खूप गरजेचं आहे. डॉक्टरांना दाखवणं खूप इम्पॉर्टंट आहे.
मॅडम, कोरोनासारखा नवीन व्हायरस एच एम पी व्ही आला आहे, याविषयी तुम्ही काय सांगाल?
एच एम पी व्ही जे आहे याच्यापासून भिवू नका. जसं आपण कोरोनापासून जिंकलो आहोत तसं एच एम पी व्ही पासूनही जिंकू शकतो. आणि एच एम पी व्ही हा नवीन व्हायरस नाही आहे, हे दोन हजार एक मध्ये आला होता, अगोदरपासूनच आहे. पण याच्यापासून आपण वाचू कसे? तर हात धुणं, जसं मी आधी पण सांगितली होती, हात सतत धुणं, सॅनिटायझरचा वापर करणं, मास्क लावून राहायचं आणि जे पण इन्फेक्टेड असो त्याच्यापासून थोडंसं दुरी, डिस्टन्स मेंटेन करायचं. अजून फर्स्ट ऑफ ऑल आपण पोषण तत्व जे आहे, इम्युनिटी बूस्टर बूस्टिंग करण्यासाठी आपण भाजीपाला, हिरवी भाजीपाला असो, फळं असो, ते खायचं. याच्याने आपण करू शकतो, भ्यायची काही आवश्यकता नाही आहे.
मॅडम, आम्ही अभ्यास कसे करावे व किती तास करावे याविषयी आम्हाला मार्गदर्शन करा.
अभ्यास करणं, ओके. तर याच्यामध्ये कसं हार्डवर्क खूप इम्पॉर्टंट असते. रेग्युलर हार्डवर्क, पर्सिस्टंट आणि एक प्लॅनिंग अनुसार अभ्यास केला तर अभ्यास छान होते, तुम्हाला आठवणी राहते. तुम्ही जर प्लॅनिंग नाही करून आणि इरेग्युलर अभ्यास करता, हार्डवर्क नाही करत असेल तर नाही होत, त्याचं छान परिणाम नाही राहत. तर hard work is very important, but smart work is also important. आपण अभ्यास करतो पण खूपच जास्त हार्डवर्क करणं पण नाही, स्मार्ट वर्क करायचं. स्मार्ट वर्कमध्ये कसं की प्लॅनिंग अनुसार तुम्ही अभ्यास केला तर खूप छान होते. प्लॅनिंग अनुसार, पर्सिस्टंट आणि रेग्युलर, आणि की तुम्ही जर चिकटपणे अभ्यास करला तर ते छान होते आणि रेग्युलर बेसिसवर बेसिसवर अभ्यास करायचा.
धन्यवाद मॅडम. तर हे होते डॉक्टर स्मिता मुजुमदार मॅडम. देवलमरी कट्टा या उपक्रमात भाग घेऊन मुलांचे मार्गदर्शन केल्याबद्दल धन्यवाद. इतर माहिती पाहण्यासाठी Laxman Gaddewar या यूट्यूबला सर्च करा आणि लाईक करा. सर्वात तेच सर्वात पुढे अशा education टीव्ही देवलमरी.